स्वामी समर्थ. malini lifestyle या ब्लॉगवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सकाळची सुरुवात म्हणजे पावसाने झालेली आहे आणि पाऊस एवढा पडत होता. साहेबांनी पूजा वगैरे उरकून घेतली. त्यांनी साहेबांची पूजा पण झालेली आहे, कारण साहेब किती वाजता लवकर लवकर पूजा केल्याशिवाय काही जात नाही. त्यांनी पूजा केली आणि ते गेले. आणि आता मला पण आवडते थोडंसं सेलिब्रेशन वगैरे मी पण करते आणि मस्तपैकी झालेलं आहे. माझं फोटो पण छान दिसत आहे. आपण घेऊया, कारण खूप छान वातावरण झालंय ते. मस्तच वाटायलंय ना, मस्तच वाटायलंय. पाऊस पण छान वाटायलाय थोडं थोडं, त्याचा आनंद वाटतोय. आणि तुम्हाला सांगू का, आता बघा मी एक छोटीशी गंमत तुम्हाला दाखवते. मला काल एक जणीने विचारलं पण की बघा ही छत्री कशासाठी आहे. मी त्यांना शोसाठी छोटी छत्री आहे, तर लाईट लागत होता, पण आता त्याचा लाईट खराब झालाय, तर मी असं त्याला अडकून ठेवते. आणि खरंच मला खूप आवडतं ते असं आणि छान वाटते असं अडकून ठेवलं तर ते. हे ना, हे पीठ झाकून ठेवलं कारण उशीर झाला. आणि हे ढोकळ्याचं पीठ मी घरी बनवते, तर हे ढोकळ्याचं पीठ मी बनवण्यासाठी मी तयार करून ठेवले. एका टोपल्यात काही बसत नव्हतं म्हणून त्याला दोन ठिकाणी ठेवलेलं आहे. आता यामध्ये मला सर्व ते साहित्य घालायचंच राहिलं, मीठ वगैरे, लिंबू सत्व, सोडा आणि साखर. आणि हे पूर्ण 15 किलोचं आता प्रमाण मी ठेवलं बघा. आणि बघा खरंच रात्रीनं यामध्येच हे पिशवी दळून आणलं आणि ओतताना थोडंसं सांडलं, पण रात्री उशीर झाला आणि ते पायाला चिकट पण लागत होता. आता पुसून घेऊत फरशी पुसताना त्याला, आणि फरशी पुसायची राहिली. आणि बघा इथे रात्री दळण पण संपलेले होते, गव्हाचं आणि ज्वारीचं दळण पण दळून आणलं, ते पण डब्यामध्ये आता काढायचंच राहिलं. तर बघूया की आता त्याला कधी वेळ मिळतो तो आज, कारण ते पीठ जर डब्यात ओतायचं म्हटलं तर सगळं अंग आपला ओतताना कसं पांढरं म्हणजे सगळं अंगावर ते उडून येतं. त्यामुळे म्हटलं चला आता अगोदर हे कामे करून घेऊया आणि नंतर आवरावरी करूया. दूध तापून झालेलं आहे माझं. आणि बघा बऱ्याच एवढा मोठा पाऊस पडतोय आणि साहेबांसाठी मी साबुदाणा पण भिजून इथे ठेवलाय. पण आता साहेब कधी येतील काय माहीत फराळासाठी, कारण साहेबांचा जॉब गावातच असल्यामुळे ते मध्ये थोडंसं येऊ शकतात, जर कधीतरी, दररोज नाही कधीतरी येऊ शकतात. असा पाऊस पडला, आज लवकर गेले तर एवढ्या लवकर काय आपण फराळाचं देऊ नाही शकणार. 6 वाजताच गेलेले आहेत झेंडावंदनसाठी, त्यामुळे म्हटलं मग चला त्यांच्यासाठी पण फराळाचं भिजून ठेवलं. आता आपला चहा करून घेऊया आणि चहा झालं की लगेच थोडीशी आवरावरी. आणि आज सुंठवडा पण मला आता घ्यायचा, त्यांनी आणलाय सुंठवडा, पण मला नाही, मला ना श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सुंठवडा केल्या हाताने केल्याशिवाय म्हणजे तो सण साजरा झाला म्हणूनच वाटत नाही. कारण बघा, काहीतरी देवासाठी आपण बनवायचं असेल, कृष्ण जन्माष्टमी एवढा मोठा उत्सव आणि त्यामध्ये एक सुंठवडा आपण नाही बनवू शकणार का? आपण दररोज एवढे काही पदार्थ म्हणजे बनवतो, सगळ्यांसाठी स्वयंपाक करतो, मग श्रीकृष्णासाठी का नाही सुंठवडा बनवणार? धो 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 पाऊस पडत आहे आणि इंडिपेंडन्स डे साजरा कसा होणार आता? तर एवढा प्रश्न पडलाय ना की इंडिपेंडन्स डे साजरा कसा होणार? आणि धो धो पाऊस पडत आहे बघा, किती धो धो धो, आवाज पण तुम्हाला माझा येत नसेल, एवढा जोरामध्ये पाऊस पडत आहे. आणि आज तर इंडिपेंडन्स डे आहे, तर कसा साजरा होईल याचाच विचार मी करत होते. आणि खरंच इंडिपेंडन्स डेचा जर पाऊस पडायला लागला तर किती अवघड होऊन जाईल. आणि सगळीकडे कशी हे झालेलं आहे. आणि बघा पाऊस पडला, मस्त आहे थोडंसं इथे मला पण. आणि खूप मजा पण छान पण वाटत आहे, थोडंसं व्यवस्थित पण वाटत आहे. आणि धो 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 पाऊस पडत आहे, धो धो. आणि किती मोठा धो धो पाऊस पडत आहे. आणि खरंच इंडिपेंडन्स डे तर असं झालंय ना की आज स्वातंत्र्य दिन कसा साजरा होईल हा मी विचार करत होते. आणि खाली जे पाहणार पाऊसच पाऊस, पाऊसच पाऊस लागला.
बाहेरचं वातावरण एवढं फ्रेश वाटत होतं ना, मी किती वेळ तरी ते खिडकीजवळ उभं राहून मस्त बाहेरचं बघत पाहत होते. पाऊस खूप दिवसाच्या नंतर सकाळचा पाऊस मला खूप आवडतो. आणि खरंच हा पाऊस धो धो पडत होता, तर असा विचारही येत होता मनात की आज स्वातंत्र्य दिनाचा पाऊस पडतोय, सगळे स्टुडंट कसे तयार होऊन जातात बरं, कसं मग त्यांना.